नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान व वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने tala तालुक्यातील गरजू विध्यार्थ्यांना सायकलचं मोफत वाटप करण्यात आले. या अनोख्या सोहळ्यास राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री Aditi Tatkare उपस्थित राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. याप्रसंगी tala नगरपंचायतीचे नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, गोम वेदक विद्यामंदिर तळाचे चेअरमन आणि स्वीकृत नगरसेवक महेंद्र शेठ कजबजे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष नाना भौड, महिला अध्यक्षा जान्हवी शिंदे, ॲडव्होकेट उत्तम जाधव, प्राथमिक विभागाचे चेअरमन किरण शेठ देशमुख, tala पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई, मुख्याधिकारी मनीषा वजाळे, सर्व नगरसेवक आणि नगरसेविका, मारुती शिर्के गुरुजी, दीपक शेठ कोटिया, श्री भोरावकर, प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक दिलीप ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला दीप प्रज्वलन करून रोहित भागवत, सुहास भोईर आणि विद्यार्थ्यांनी सुंदर असे स्वागतगीत सादर केले. यावेळी गोम वेदक विद्यामंदिर Tala, junior college Padhwan high school, S S Nikam English school Tala आणि उसर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना मोफत सायकलचे वाटप करण्यात आले. श्रीवर्धन, म्हसळा, रोहा, tala आणि माणगाव तालुक्यात दहा हजार सायकलीचं वाटप करण्यात येत असून tala तालुक्यात सातशे पन्नास सायकलींचं वाटप करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षणात सुधारणा करण्यास मदत करण्याच्या उद्देशानं cycle प्रदान करण्यात आल्याचं मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत रोडे, निवेदन प्राध्यापक विठ्ठल सर्जे तर आभार महेंद्र शेठ कजबजे यांनी मानले. यावेळी tala तालुक्यातील विद्यार्थी, पालक, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी सर्वप्रथम तर संस्थेचे या निमित्ताने आभार मानते की आम्ही अनेक कार्यक्रम इथं घेतलेले आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत, पण आज या विद्यार्थ्यांना cycle देत असतानाचा सर्वात मोठा कार्यक्रम आपल्या tala तालुक्यातला आपण इथं संस्थेमध्ये आयोजित केला, याबद्दल सुरुवातीलाच आपले आभार मानते. ज्याचा उल्लेख चंद्रकांत दादांनी केला की साधारणपणे दोन हजार एकोणीस मध्ये आपण आपल्या मतदारसंघामध्ये श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये पाच हजार सायकलचं वाटप आपण केलं होतं, पण ते पाचही हजार cycle या आपण मुलींना, विद्यार्थिनींना वाटप केलं होतं. या वेळेला आपण श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये दहा हजार सायकलचं वाटप करत आहोत आणि त्याच्यातले पाच हजार विद्यार्थी आहेत, म्हणजे मुलं आहेत, आणि पाच हजार मुली आहेत. म्हणजे जवळपास मतदारसंघातल्या दहा हजार कुटुंबातील या मुलांपर्यंत आपण पोहोचत आहोत. आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ आम्ही एकवीस ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या हस्ते केला आणि श्रीवर्धनमध्ये साधारणपणे बाराशे विद्यार्थ्यांना आम्ही cycle प्रदान केल्या.
आज tala तालुक्यामध्ये दोन तीन दिवसापूर्वीच आपण बोरघरच्या आपल्या हायस्कूलमध्ये कार्यक्रम आयोजित केला. तिथे महागाव आणि बोरघर या दोन शाळांमधल्या जवळपास शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना आपण cycle दिल्या आणि आज साधारणपणे चारशे विद्यार्थ्यांना आपण ही cycle उपलब्ध करून देत आहोत. मला वाटतं पुढचा कार्यक्रम आपला पिटसईमध्ये असणार आहे, तिथं आपण आणखीन एक शंभर दीडशे सायकल्स आपण उपलब्ध करून देत आहोत. मला आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय की आपण आठवी पासूनचे विद्यार्थी यासाठी निवडले, कारण हे cycle देण्यामागचं उद्दिष्ट हे आहे की जी माझी आपल्या तालुक्यातली मुलं किंवा मुली दोन किलोमीटरचा अधिक प्रवास करून शाळेमध्ये येतात, आपण नाना त्यांनाही cycle उपलब्ध करून देतोय. आणि रस्त्यावर cycle चालवण्याचं जे वय आहे हे साधारणपणे आपण ओळखून, कारण आपण जर चौथी पाचवीच्या मुलांना दिले आणि त्यांनी जर रस्त्यावर cycle चालवली तर ते काही सुरक्षित नसतं, म्हणून आपण आठवी पासून विद्यार्थ्यांना आपण cycle देण्याची सुरुवात ही करत असतो. कारण शेवटी ज्या वेळेला शाळेत यायला सायकलचा वापर होतो त्यावेळेला त्यांची सुरक्षता ही सुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे आपण ते करत असताना यंदाच्या वर्षी आपण आठवी, नववी, दहावी, काही अकरावी, बारावी आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण डिग्री कॉलेजेसच्या मुलांना सुद्धा आपण cycle देत आहोत, जेणेकरून खऱ्या अर्थानं त्यांचं उच्च शिक्षण हे प्रवासामुळे अडू नये. आपण साधारणपणे बघाल तर पहिली ते सातवीची शाळा ही तुमच्या गावामध्ये उपलब्ध असते, त्याच्यामुळे त्याला अधिकचा प्रवास करून जायला लागत नसतं. तुमचं उच्च शिक्षण, माध्यमिक शिक्षण ज्या वेळेला सुरू होतं त्यावेळेला तुम्हाला शाळेपासून अंतरावरची जी शाळा, मोठी शाळा असेल, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक विद्यालय, तिथे तुम्हाला जावं लागतं. अशा वेळेला मुलांची प्रवासामुळे कुठेही शिक्षणामध्ये बाधा येऊ नये या दृष्टिकोनातून आपण हे सायकलचं वाटप करत आहोत. आज सगळेच विद्यार्थी विद्यार्थिनी खुश आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला सुद्धा मनापासूनचा समाधान आहे. एकदा जरा जोरात आवाज ऐकू आला तर आम्हाला तितकीच तितकाच आनंद हा त्यानिमित्ताने होईल. नेहमी म्हटलं जातं की सगळ्या लाडक्या बहिणीच आहेत का, तर आमचे हे लाडके भाऊ सुद्धा आहेत, म्हणून मुलांना आणि मुलींना दोघांनाही आपण cycle या ठिकाणी देत आहोत. अधिकाधिक या मुलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण पावलं उचलत आहोत. त्याच्यामुळे शाळेमधल्या वेगवेगळ्या व्यवस्था असतील, या शाळेला सुद्धा इन्स्पेक्शन होत असताना आम्ही सगळे त्या निमित्ताने आवर्जून होतो, जेणेकरून कुठेही शासकीय काही परवानग्यांमुळे किंवा शासकीय अडचणींमुळे, सुविधांमुळे शाळेचं मानांकन, नामांकन कुठेही अडखळता कामा नये याची दक्षता आपण सगळेजण घेत आहोत. मी आधी
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.